हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आता सकाळचे 10 वाजलेलं आहे. इकडं काम चाललं आहे आमचं काय बघा चुलीवर. आज आहे पौर्णिमा, पोळ्याची पौर्णिमा आहे. आणि इकडं मी पोळ्या करायला लागलो आहे. डाळ घातलेला आहे, डाळ चुलीवर शिजलेला आहे बघा, इकडं काढून ठेवलेलं आहे. इकडं पीठ मळून घेतो, मग गूळ त्यात मिक्स करून मस्त आज पोळ्या बनवणार आहे. आणि सकाळची कामं सगळं चाललेलं आहे. ताई इकडं धुणं भांडी आवरा लागल्यात आणि दादा गेल्यात पाणी सोडायला, बाबा गेल्यात शेळ्यासनी घेऊन. माझं चाललंय स्वयंपाक, तिकडं चाललंय बघा ताईचं काम, धुणं भांडी. आणि 2-3 दिवस मी काय लॉंग व्हिडिओ काय अपलोड केलेला नाही आहे, व्हिडिओज केलेला नाही आहे. आज परत सुरू केलेला आहे. चला आज व्हिडिओ काय काय आहे, म्हणजे दिवसभर काय काय आहे ते सगळं शेअर करतो. पूर्ण व्हिडिओ बघा. कोणतर हाक मारत होते तिकडं. चला मी आवरतो स्वयंपाक. इकडे बघा चुलीवर डाळ आणि गूळ मिक्स करून इकडं शिजवून घ्यायला लागलो आहे. आणि इकडे पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इकडं पुरण तयार करायला लागलो आहे. हे पुरण करून वाटून घेतो, मग नंतर पीठ पण तवर चांगलं भिजते, मग मस्त चुलीवर पोळ्या लाटायला येते. आणि आज आहे पौर्णिमा. आपल्याकडं म्हणजे कर्नाटकमध्ये आज किती पण गरीब असू दे, आज इकडं पोळ्या करायलाच पाहिजे, कारण ह्या पौर्णिमाला पोळ्या करायलाच पाहिजे असा नियम आहे म्हणजे आपल्या इकडं कर्नाटकच्या भागात. आणि इकडं बघा आमच्याकडं आलेलं आहे आणि नवीन मेंबर, एक कुत्र्याचं पिल्लू आणलेलं आहे. आता किती म्हणजे 2-3 पिल्लू आणलं तर ते काय जगलं नाही आणि म्हणून आता अजून एक आणलेलं आहे. इकडं पुरण पण तयार आहे, ते गरम गरमच वाटून घ्यायचं आहे. आणि इकडं पहिलं अळवण्याची आमटी करतो, ताई इकडं पुरण वाटून देतात. आणि अळवण्याची आमटीला इकडं बघा मग काय काय घातलेलं आहे, खोबरं घातलं, टोमॅटो घातलं, कोथिंबीर आणि लसूण घालून पहिलं बारीक करून घेतलं. आणि कुठलं मसाले मी ज्या म्हणजे कुठलं मसाले, गरम मसाला कसलं काही वापरलेलं नाही आहे ह्यामध्ये. काय काय टाकलेलं आहे बघा. तेल गरम झालेलं होतं, तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे. चांगलं तेल गरम करून घ्यायचं, मग त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता, इकडं लसूण टाकलेला आहे. तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे मी काहीच म्हणजे मसाला कुठले पण वापरले नाही, गरम मसाला, चाट मसाला असं काय काय टाकतात, मी काहीच ते वापरलेलं नाही आहे. आणि बारीक केलेला मसाला घातलं ते पण चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाकलेलं आहे आणि इकडं लाल तिखट पण तर घातलेलं नाही आहे मी, आपलं चटणी टाकलेलं आहे, मसाला चटणी. आणि कसं येळवण्याची आमटी कसं असं तिखट झालं तर चांगलं लागतं आहे. आणि इकडं मसाल्याचं म्हणजे त्याचं पाणी होतं ते पाणी जरा ओतलं, चांगलं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे मी मसाला. आणि इकडं पाणी काढलेलं होतं डाळीचं आणि ते पण पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकली वरनं चिरून, बारीक चिरून. आणि मस्त आता उकळी येऊ दे. इकडे मस्त चुलीवर आमटी उकळू दे. मग इकडं बघा, सगळं तयार करून ठेवलेलं आहे आणि आता पोळ्या फक्त लाटायचं आहे. इकडं पीठ तयार आहे, पुरण पण तयार आहे. चला, इकडं पोळ्या लाटतो. चुलीवर मस्त पोळ्या लाटतो आता. तेलाची पोळी, पीठ लावून केलेलं नाही आहे, तेलावरची पोळी करायला लागलो आहे चुलीवर. आणि हे पूर्ण व्हिडिओ दिवसभर काय काय चालले होतं ते सगळं करायचं होतं मला आणि फोनचं चार्जिंग कमी होतं, त्यामुळं पुढचा व्हिडिओ करता आलं नाही आहे मला. आणि पुढचा व्हिडिओ पोळ्या काय काय केलेलं आहे, स्वयंपाक, ते सगळं मी शेअर करणार होतो. आणि सॉरी, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. म्हणजे एवढंच व्हिडिओ बनवलेलं होतं, तेवढंच मी अपलोड करत आहे. प्लीज सॉरी. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.